हा शेवंतीचा प्लॉट आहे, पूर्वा व्हाईट. मागच्या आठवड्यात 200 रुपये भाव होता, पण हे पावसामुळं आता सध्या 180 रुपये जाते. पाणी ह्याला जास्त बी चालत नाही आणि कमी पण चालत नाही, असं मीडियम रोज एक तासभर या हिशोबानं पाणी सोडलं जातं आहे. आम्हाला हे रोपं, मल्चिंग, मशागत वगैरे लाख सव्वा लाखाच्या आसपास आत्ता सध्या खर्च आला आहे. आत्ता 2.5 महिन्याचा हा प्लॉट. नमस्कार, मी अतुल फराटे, पापरी. हा शेवंतीचा प्लॉट आहे, पूर्वा व्हाईट. आपण हे जी लागण 2 मार्चला केली होती. आता हे प्लॉट सुरू झाला आहे. सध्या सध्या मागच्या आठवड्यात 200 रुपये भाव होता, पण हे पावसामुळं आता सध्या 180 रुपये जाते. आपण याला काय नांगरणी, लोटरून वगैरे व्यवस्थित खत वगैरे टाकून आपण शेणखत टाकलं ह्याला, परत वरखत एक थोडा टाकून मल्चिंग 30 मायक्रॉनचा चांगला वापर करून त्यावर आपण साताऱ्यामधून रोपं मागवून 3 रुपयाला एक रोप मिळालं आपल्याला. त्यानुसार ही लागवड हे 12,000 रोपांचा हा प्लॉट आहे. आम्हाला हे रोपं, मल्चिंग, मशागत वगैरे लाख सव्वा लाखाच्या आसपास आत्ता सध्या खर्च आला आहे. आत्ता 2.5 महिन्याचा हा प्लॉट आहे. पाणी ह्याला जास्त बी चालत नाही आणि कमी पण चालत नाही, असं मीडियम रोज एक तासभर या हिशोबानं पाणी सोडलं जातं आहे. आणि पाणी जर आता पावसाळ्यात जर पाणी थांबून राहिलं, समजा एक दिवसभर जर पाणी थांबूनच राहिलं तर रोपं जाण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं पाणी निचरा होणारी जमीन आपल्याला यासाठी वापरावी. तर आपण सोलापूर आणि मुंबई हे दोन मार्केटला हा माल पाठवतो आहे. सध्या काल सोलापूरला आम्हाला 100 रुपये 90 रुपये भाव मिळाला. मुंबईलाही तोच रेट चालू आहे. हा महिना चांगला सांभाळला आपण तर 4 महिन्यापर्यंत प्लॉट चालू शकतो आहे आणि आठवड्यातून म्हणजे 5 दिवसाला एक तोडा केला जातो याचा. ह्याचा आता जर चांगला भर सुरू झाला तर एकरी आपल्याला 1 टनाचा एक तोडा होऊ शकतो. नाही, चांगल्या पद्धतीने योग्य मार्गदर्शनाखाली जर आपण शेती केली तरच आपल्याला आणि मार्केटचा योग्य अंदाज केली तर शेती परवडू शकते.